अजिंठा लेणी महाराष्ट्रातील जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ. मित्रांनो, ज्या स्थळांना सांस्कृतिक आणि भौगोलिकदृष्ट्या प्रतिष्ठा व महत्त्व दिले जाते अशा स्थळांना युनेस्कोकडून जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली जाते. एखाद्या स्थळाला जर जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले तर त्या संपूर्ण स्थळाच्या देखभालीसाठी आणि संरक्षणासाठी युनेस्कोकडून अनुदान दिले जाते. अजिंठा लेणी हे ठिकाण महाराष्ट्रातील पहिले जागतिक वारसा स्थळ आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले टॉप टेन मराठी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमधून अजिंठा लेणी या पर्यटन स्थळाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अजिंठा लेणी हे पर्यटन स्थळ महाराष्ट्रातील औरंगाबाद या जिल्ह्यामधील लोकप्रिय ठिकाण आहे. युनेस्को या जागतिक संघटनेने अजिंठा लेणीला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. औरंगाबाद या शहरापासून या लेण्या जवळजवळ एकशे सात किलोमीटर एवढ्या अंतरावर आहेत. बौद्ध धर्माशी संबंधित चित्रण आणि कारागिरीचे उत्कृष्ट नमुने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. अजिंठा लेणीत एकोणीस बौद्ध लेण्यांचा समूह आहे. या लेण्यांमध्ये गौतम बुद्ध यांची बाहुमुद्रा व सुंदर चित्रलिप रंगवलेले आहेत. तसेच या लेण्या कोरण्यासाठी शेकडो वर्षे एवढा कालावधी लागलेला आहे. ब्रिटिश अधिकारी जॉन स्मिथ हा शिकारीसाठी जंगलात गेल्यावर त्याला या लेण्या नजरेस पडल्या आणि तेव्हापासूनच अजिंठा लेणी प्रकाश झोतात आली. अजिंठा लेणीला संपूर्ण देश विदेशातून पर्यटक भेट द्यायला येत असतात. मित्रांनो, जर तुम्ही अजिंठा लेणीला भेट देण्याचा विचार करत असाल तर या लेण्या वर्षभर पर्यटकांसाठी खुल्या असतात. संपूर्ण वर्षभरामध्ये ऑक्टोबर ते मार्च हा कालावधी लेण्यांना भेट देण्यासाठी उत्तम समजला जातो. पावसाळ्यामध्येही बरेच पर्यटक या ठिकाणी भेट देण्यासाठी आणि निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी येत असतात. अजिंठा लेणी पाहण्यासाठी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच पर्यंत प्रवेश दिला जातो. सर्वसामान्य पर्यटकांसाठी दर सोमवारी लेण्यांमध्ये जाण्यासाठी प्रवेश हा बंद असतो. अजिंठा लेणी हे पर्यटन स्थळ भारतीय पुरातन विभागाच्या अधीन येत असल्याने या ठिकाणी प्रत्येक भारतीय व्यक्तीला प्रवेश फी द्यावी लागते. भारतातील प्रत्येक पर्यटकासाठी या ठिकाणी चाळीस रुपये एवढी फी आकारली जाते. तसेच विदेशी पर्यटकांकडून दोनशे पन्नास रुपये एवढी फी आकारली जाते. अजिंठा लेणी या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी जर तुम्ही रेल्वेने प्रवास करणार असाल तर जळगाव हे रेल्वे स्थानक सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे आणि जर तुम्ही बाय रोड जाणार असाल तर औरंगाबाद जळगाव या महामार्गावरून प्रायव्हेट गाडीने किंवा बसने प्रवास करू शकता. तर मित्रांनो, आज आपण अजिंठा लेणी या पर्यटन स्थळाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.